नुकतंच जन्माला आलेलं बाळ झोपेतून उठलं की सारखं रडत बसतं का? आणि मग तुम्ही गोंधळता की बाबा आता या बाळाला नेमकं झालं काय? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला बाळ रडत असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करावं आणि बाळ नेमकं का रडतंय बाबा हे सर्व सांगणार आहे. सो सर्वात आधी जाणून घेऊयात की बाळ नेमकं रडतं कशामुळे. तर खरं तर बाळ रडण्याची अनेक कारणं असू शकतात. अनेकदा तर लहान मुलं भूक लागल्यामुळे रडतात, जे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण काही वेळा वेगवेगळ्या वयोगटातली मुलं ही रडण्याची कारणं वेगळी वेगळी असू शकतात. जसं की सगळ्यात पहिलं म्हणजे वातावरण. तुम्ही ज्या खोलीमध्ये किंवा ज्या रूममध्ये मुलाला ठेवलंय तिथे जर आवाज होत असेल किंवा त्यांना सारखा अंधार दिसत असेल आणि खोलीचं तापमान जसं मुलाला हवं तसं नसेल तर मुलाची झोपमोड होऊ शकते आणि अशा वेळेस मूल रडायला सुरुवात करू शकतं. काही वेळेस सात ते नऊ महिन्याच्या बाळांना त्यांच्या सभोवतालीचं जे वातावरण आहे ना त्याची जाणीव व्हायला सुरुवात होते, म्हणून अशा वेळेस बाळ रात्रीचं झोपेतून उठून चिडचिड करू शकतं. दुसरं कारण बाळ रडण्याचं म्हणजे जेव्हा बाळाला कुठेतरी दुखत असतं. आता लहान बाळ रात्रीच्या वेळी रडण्याचं सगळ्यात सामान्य नॉर्मल कारण म्हणजे पोटात गॅस होणं. म्हणून रात्रीचं बाळ अचानक रडू लागलं की त्याला गॅस झाला आहे असं सुद्धा तुम्ही समजू शकता. दूध पाजताना किंवा बॉटलमधून दूध पिताना हवा सुद्धा त्याच्या पोटात जाऊ शकते आणि अशा वेळेस बाळाला गॅस होऊ शकतो. म्हणून दूध पाजल्यानंतर बाळाला ढेकर काढू नका. बाळाच्या पाठीवर हळूहळू चोळल्यामुळे सुद्धा त्यांचा गॅस निघून जाऊ शकतो. नंबर तीन आहे, बाळाचं डायपर तुम्ही ओलंच ठेवलं असेल तर. हो, बऱ्याचदा ही चूक आपल्याकडून होते. जर तुमचं बाळ रात्रीच्या वेळेस अचानक रडू लागलं तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण असू शकतं की त्याचं डायपर ओलं झालेलं आहे. ओल्या डायपरमध्ये मुलाला झोप लागत नाही आणि ऑब्व्हियसली त्याची झोपमोड होते. अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात आधी डायपर चेक करायचंय आणि जर ते ओलं झालं असेल तर तुम्हाला ते बदलून घ्यायचंय. आणि हो, डायपरच्या क्वालिटीकडे महत्त्वाचं लक्ष द्यायचंय. डायपरची क्वालिटी अगदीच खराब घेऊ नका. बाजारामध्ये अनेक चांगल्या क्वालिटीचे डायपर आहेत, ते डायपर वापरा. नंबर चार आहे थंडी किंवा गरमीमुळे. हो, जसं मी तुम्हाला पॉईंट नंबर वन मध्ये सांगितलं की वातावरण, जर बाळाला खूप जास्त गरम होत असेल किंवा खूपच जास्त थंडी लागत असेल तर अशा वेळेस सुद्धा बाळ रडू शकतं. त्यामुळे तुम्ही बाळाला कोणते कपडे अंगावर घातले ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे रूममध्ये गरमी आहे की रूममध्ये थंडी आहे असा विचार करून तुम्ही बाळाला कपडे घालायला हवेत. आता महत्त्वाचं कारण म्हणजे बाळाला भूक लागते. तुम्हा सर्वांना माहिती आहे की भूक लागल्यावर कोणतंही बाळ रडतं. रात्री झोपण्याआधी बाळाला पुरेसं अन्न दिलंय का याची खात्री आपल्याला करून घ्यायला हवी, कारण जर बाळाचं पोट भरलं नसेल तर रात्री झोपेतून उठून बाळ रडणार आहे हे मात्र नक्की. विशेषतः आईने आपल्या बाळाला दूध पाजावं किंवा तुम्ही जर बॉटलमधून दूध देत असाल त्यावेळेसही बाळाचं पोट भरलंय की नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यायला हवं. पुढचं कारण म्हणजे जर बाळाला दात येत असतील. हो, ज्यावेळेस बाळाला दात येत असतात त्यावेळेस बाळ हमखास रडतं. याचं वय चार महिन्यांच्या आसपास असतं. जर बाळ रात्रीचं रडत असेल आणि त्याच्या तोंडातून खूप लाळ सुद्धा गळायला सुरुवात होत असेल तर समजून जा की बाळाला दात येत आहेत आणि अशा वेळेस बाळाला दुखतंय, त्यामुळे बाळ रडतंय. अशा वेळी तुम्ही बाळाच्या हिरड्यांची मालिश करू शकता. त्याच्या हिरड्यांची होणारी जळजळ कमी करण्यासाठी त्याच्या हातात थंड केलेली खेळणी द्या.
मुलाला खेळणी तोंडात घालायची सवय असते, अशा वेळेस तो थंड खेळणी चावायचा प्रयत्न करेल आणि त्याच्या हिरड्यांना आराम सुद्धा मिळेल. आता मुलं सतत सतत रडत असतील तर अशा वेळेस काय करावं? तर तुम्ही दररोज मुलासाठी एकच झोप आणि झोपण्याच्या वेळेची खरं तर दिनचर्या बनवून घ्या, म्हणजे स्केड्यूल बनवून घ्या. हे मुलाला सहज झोपायला आणि जास्त वेळ झोपायला सुद्धा मदत करेल. रात्री कोणतेही खेळ खेळू नका, मात्र लहान मुलाला अंगाई ऐकून झोपवा. चांगलं दूध बाळाला रात्री झोपण्यापूर्वी द्या, यामुळे मुलाला पोटदुखी सुद्धा होणार नाही. आणि जर बाळ आजारी असेल किंवा त्याचे दात बाहेर येत असतील तर तुम्ही आधी डॉक्टरांना भेटून घ्या, कारण त्यावर उपचार करण्याची गरज सुद्धा असू शकते. So that's all. जर बाळ सारखं रडत असेल, सारखं किरकिर करत असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायला हवं हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर Lokmat health channel subscribe करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.